इंडिया आघाडीच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सातारा लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांनी आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाणसाहेब यांच्या प्रीतिसंगम या समाधीस्थळी अभिवादन केले. तसेच कराड शहरातील महात्मा गांधी, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, कर्मवीर भाऊराव पाटील, स्वातंत्र्यवीर सावरकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. आमदार शशिकांत शिंदे आज गुरुवारी 11 एप्रिल रोजी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास कराड येथे आले होते. त्याचबरोबर माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण, कराड नगरीचे शिल्पकार स्वर्गीय पी.डी. पाटील साहेब यांच्या निवासस्थानी त्यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी आमदार बाळासाहेब पाटील यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी खासदार श्रीनिवास पाटील, सत्यजितसिंह पाटणकर, दीपक पवार, सारंग पाटील, देवराज पाटील, मानसिंगराव जगदाळे, जितेंद्र पवार, ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर, इंद्रजित चव्हाण, मनोहर शिंदे, इंद्रजित गुजर, हर्षल कदम, शिवराज मोरे, संतोष पाटील, सौ.भाग्यश्री भाग्यवंत, सौ.विद्याराणी साळुंखे तसेच इंडिया आघाडीतील मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते.